नमस्कार, मी भाजपा सांगली जिल्हा ग्रामीणची अध्यक्षा सो अनिता विजय धस. आ, नेहमीप्रमाणे दरवर्षीप्रमाणे उत्साहात आज नागपंचमी होते, पण आज यावर्षी अतिउत्साहात नागपंचमी साजरी होत आहे. याचे श्रेय आमदार सर्वांचे लाडके कार्यसम्राट सत्यजित देशमुख यांचे आहे. त्यांनी लाडक्या बहिणीचे हाक आणि जिवंत नागपूजा पूजा करण्याची संधी आणि ती ओवाळणी आम्हाला लाडक्या बहिणींना दिली, त्याबद्दल कार्यसम्राट आमदार सर्वांचे लाडके सत्यजित भाऊ यांचे मनस्वी मनस्वी आभार मानते. तसेच आपले अ, के केंद्रीय गृहमंत्री, केंद्रीय मंत्री आपले अमित शहा यांचेही मनापासून आभार मानते. यांनी आपल्या महिलांना पुन्हा एकदा जिवंत नागाची पूजा करण्याची संधी दिली आणि बत्तीस शिराळकरांच्या आनंदात जी भर टाकली आहे त्याबद्दल सर्व बत्तीस शिराळकरांच्या वतीनं स केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांचे आभार मानते. तसेच सत्यजित देशमुख यांचेही आभार मानते. धन्यवाद.